नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalaya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण विज्ञानाची किमया ही गोष्ट अभ्यासणार आहोत. यासारख्या नवनवीन गोष्टी आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. गोष्टीचं नाव आहे विज्ञानाची किमया. स्वयंपाक खोलीत मिक्सरचीच सत्ता. स्वयंपाक खोलीत मिक्सरचीच सत्ता. अडगळीत पडला बिचारा खलबत्ता. अडगळीत पडला बिचारा खलबत्ता. तहान लागली की प्यायचे फ्रीजमधील पाणी. तहान लागली की प्यायचे फ्रीजमधील पाणी. तिवईवरील माठाकडे बघेना आता कोणी. तिवईवरील माठाकडे आता बघेना कोणी. फोनवरून होतात नातेवाईकांच्या भेटी. फोनवरून होतात नातेवाईकांच्या भेटी. विज्ञानाने घडविली किमया फार मोठी. विज्ञानाने घडविली किमया फार मोठी. अशा प्रकारे विज्ञानाची किमया या विषयाची माहिती आपण या ठिकाणी अभ्यासलेली, वाचलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या छोट्या छोट्या गोष्टी पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.